प्लेटलेट्स झटपट वाढवतील हे सात पदार्थ. काय काळजी घ्यावी प्लेटलेट वाढवण्यासाठी? प्लेटलेट संख्या क प्रमाणापेक्षा कमी झाल्यास रक्तस्राव अधिक होतो, म्हणजेच नाकातून, हिरड्यातून, थुंकीतून रक्त पडतं, त्वचेवर लालसर ठिपके येतात, मासिक रजस्राव अधिक प्रमाणात होतो, जखम झाल्यास रक्तस्राव आटोक्यात येत नाही, जास्त रक्त गेल्यानं थकवा येतो. प्लेटलेटची संख्या कमी झाल्यास लक्षात ठेवायच्या गोष्टी. एक, लसूण खाऊ नये. दोन, अधिक श्रमाचे व्यायाम तसंच दगदग करू नये. तीन, ॲस्प्रिन, कोल्डॅक्ससारखी औषधे घेऊ नयेत. चार, दात घासताना ब्रश लागणार नाही याची दक्षता घ्यावी. पाच, सुऱ्या कात्री वापरताना काळजीने वापरावे. सहा, बद्धकोष्ठता होणार नाही याची काळजी घ्यावी. सात, त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. काही विशिष्ट प्रकारच्या औषधी, अनुवांशिक रोग, कॅन्सर, केमोथेरपी ट्रीटमेंट, अल्कोहोलचं जास्त सेवन आणि काही विशिष्ट प्रकारचे आजार, उदाहरणार्थ डेंग्यू, मलेरिया, चिकनगुन्या झाल्यानंतर ब्लड प्लेटलेटची संख्या कमी होते. नैसर्गिक पद्धतीने प्लेटलेट्स वाढवण्यासाठी आहारात कोणत्या पदार्थांचा समावेश करावा? प्लेटलेट झटपट वाढवतील हे सात पदार्थ. पहिला पदार्थ आहे पपई. पपईचे फळ आणि झाडांची पानं दोन्हींचा उपयोग कमी असलेल्या प्लेटलेट थोड्याच दिवसात वाढवण्यास मदत करते. दोन हजार नऊमध्ये मलेशिया येथे वैज्ञानिकांनी एका सर्वेमध्ये आढळून आले की डेंग्यू आजारात रक्तातील कमी होणाऱ्या प्लेटलेट संख्या पपई पानांच्या रसाचं सेवन केल्याने वाढू शकते. पपईची पानं तुम्ही चहाप्रमाणे पाण्यात उकळून घेऊ शकता आणि याची चव ग्रीन टी प्रमाणे असते. नंबर दोन, गुळवेल. गुळवेलचे ज्यूस ब्लड प्लेटलेट वाढवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडते. डेंग्यू झालेल्या रुग्णाने याचे सेवन प्लेटलेट वाढवण्यासाठी करावे. तसेच यामुळे प्रतिकारशक्ती वाढते. दोन चमचे गुळवेल सत्व एक चमचा मधासोबत दिवसातून दोन वेळेस घ्यावे किंवा गुळवेलची काडी रात्रभर पाण्यात भिजवून ठेवावी आणि सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून प्यावे. या उपायाने ब्लड प्लेटलेट वाढवण्यास मदत होईल. गुळवेल सत्व आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होते. नंबर तीन, आवळा. प्लेटलेट्स वाढवण्यासाठी आवळा लोकप्रिय आयुर्वेदिक उपचार आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असलेले व्हिटॅमिन सी प्लेटलेट वाढवण्याचे आणि तुम्ही तुमची जी प्रतिकारशक्ती मजबूत होण्यासाठी सुद्धा मदत करते. दररोज सकाळी नियमितपणे रिकाम्या पोटी तीन चार आवळे खावेत. दोन चमचे आवळ्याच्या ज्यूसमध्ये मध टाकून तुम्ही हे मिश्रण घेऊ शकता. नंबर चार, भोपळा. भोपळा हे सुद्धा कमी प्लेटलेट काउंटमध्ये सुधार करणारा उपयुक्त आहार आहे. भोपळा व्हिटॅमिन एने समृद्ध असल्यामुळे प्लेटलेटचा योग्य विकास होण्यास मदत करतो. हा कोशिकांमध्ये उत्पन्न होणाऱ्या प्रोटीनला नियंत्रित करतो. यामुळे प्लेटलेटचा स्तर वाढवण्यास मदत होते. भोपळ्याच्या अर्धा ग्लास ज्यूसमध्ये दोन चमचे मध टाकून दिवसातून दोन वेळेस घेतल्यास रक्तातील प्लेटलेट संख्या वाढते. नंबर पाच, पालक. पालक व्हिटॅमिन केचा चांगला स्रोत असून अनेक वेळा कमी प्लेटलेट विकारांच्या उपचारामध्ये याचा उपयोग केला जातो. व्हिटॅमिन के योग्य पद्धतीने होणाऱ्या ब्लड क्लॉटिंगसाठी आवश्यक आहे. अशा प्रकारे पालक जास्त प्रमाणात होणाऱ्या ब्लिडिंगचा धोका कमी करण्यास सहाय्यक ठरतो. दोन कप पाण्यामध्ये चार ते पाच पालकाची ताजी पानं थोडा वेळ उकळून घ्या. त्यानंतर हे पाणी थंड झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा ग्लास टोमॅटोचा रस मिसळा. हे मिश्रण दिवसातून दोन ते तीन वेळे घ्या. या व्यतिरिक्त तुम्ही पालकाचे सेवन सलाड, सूप, भाजी स्वरूपातही करू शकता.
नंबर सहा, नारळ पाणी. शरीरात ब्लड प्लेटलेट वाढवण्यात नारळ पाणी खूप सहाय्यक ठरते. नारळ पाण्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स भरपूर प्रमाणात असतात. या व्यतिरिक्त हे पाणी मिनरलचा उत्तम स्रोत आहे. हे शरीरातील ब्लड प्लेटलेटची कमतरता भरून काढण्यास मदत करते. आणि सातवा आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बीट. बीटचे सेवन प्लेटलेट वाढवणारा सर्वात लोकप्रिय आहार आहे. नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आणि हेमोस्टॅटिक गुणांनी भरपूर असल्यामुळं बी बीट प्लेटलेट काउंट थोड्याच दिवसात वाढवण्याचे काम करते. दोन ते तीन चमचे बीट रस एक ग्लास गाजराच्या रसामध्ये मिसळून घेतल्यास ब्लड प्लेटलेट संख्या जलद गतीने वाढते. तर मंडळी, हे होते प्लेटलेट झटपट वाढवणारे सात पदार्थ आणि प्लेटलेट कमी झाल्यावर काय काळजी घ्यायची याबद्दलची सविस्तर माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला, आवडला तर नक्कीच गरजवंतांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.